madha_vidhansabha मतदारसंघावरती काँग्रेस पक्षाने दावा केला असून काँग्रेसने या मतदारसंघात निवडणूक लढवावी यासाठी मोठी ताकद उभी केली जात आहे.
madha_vidhansabha मतदारसंघावरती काँग्रेस पक्षाने दावा केला असून काँग्रेसने या मतदारसंघात निवडणूक लढवावी यासाठी मोठी ताकद उभी केली जात आहे.
माढा तालुक्याच्या नगरपंचायतच्या नगराध्यक्षा मिनलताई साठे व दादासाहेब साठे यांच्या गटाकडून मोठे शक्ती प्रदर्शन केले जात आहे.
माढा तालुक्याच्या नगरपंचायतच्या नगराध्यक्षा मिनलताई साठे व दादासाहेब साठे यांच्या गटाकडून मोठे शक्ती प्रदर्शन केले जात आहे.
साठे गटाच्या कार्यकर्ता मेळाव्यामध्ये निवडणूक लढवण्याबाबत निर्णयही झाला असून त्यानंतर या मेळाव्यादरम्यान मतदारसंघामध्ये जनसंवाद यात्रा काढण्याचे नियोजन करण्यात आले होते.
साठे गटाच्या कार्यकर्ता मेळाव्यामध्ये निवडणूक लढवण्याबाबत निर्णयही झाला असून त्यानंतर या मेळाव्यादरम्यान मतदारसंघामध्ये जनसंवाद यात्रा काढण्याचे नियोजन करण्यात आले होते.
सध्या आजपासून म madha_vidhansabha मतदारसंघामध्ये काँग्रेसच्या वतीने नगराध्यक्षा मिनलताई साठे यांच्या नेतृत्वाखाली जनसंवाद यात्रेला सुरुवात झाली आहे.
सध्या आजपासून madha_vidhansabha मतदारसंघामध्ये काँग्रेसच्या वतीने नगराध्यक्षा मिनलताई साठे यांच्या नेतृत्वाखाली जनसंवाद यात्रेला सुरुवात झाली आहे.
या जनसंवाद यात्रेला नागरिकांचा मोठा पाठिंबा मिळत असून या जनसंवाद यात्रेच्या माध्यमातून ग्रामीण भागातील सोयीसुविधा तसेच जनतेच्या अडचणी जाणून घेऊन त्या समस्या आगामी काळामध्ये सोडवण्याचा प्रयत्न करणार असल्याचे यावेळी साठे यांनी सांगितले.
या जनसंवाद यात्रेला नागरिकांचा मोठा पाठिंबा मिळत असून या जनसंवाद यात्रेच्या माध्यमातून ग्रामीण भागातील सोयीसुविधा तसेच जनतेच्या अडचणी जाणून घेऊन त्या समस्या आगामी काळामध्ये सोडवण्याचा प्रयत्न करणार असल्याचे यावेळी साठे यांनी सांगितले.
या संवाद यात्रेतून जात असताना शेतामध्ये काम करीत असणाऱ्या शेतमजूर महिलांशी आवर्जून नगराध्यक्षा सौ मिनलताई साठे यांनी संवाद साधला व त्यांच्या अडीअडचणी जाणून घेतल्या.
या संवाद यात्रेतून जात असताना शेतामध्ये काम करीत असणाऱ्या शेतमजूर महिलांशी आवर्जून नगराध्यक्षा सौ मिनलताई साठे यांनी संवाद साधला व त्यांच्या अडीअडचणी जाणून घेतल्या.
त्यावेळी महिलांच्या समस्या जाणून घेत त्यांची विचारपूस करण्यात आली.
त्यावेळी महिलांच्या समस्या जाणून घेत त्यांची विचारपूस करण्यात आली.
यावेळी महिलांच्या
यावेळी महिलांच्या
दुर्दैवी गोष्ट आहे, आपण प्रत्येक इलेक्शन आले की रस्त्याच्या मागणीवर इलेक्शन चालतं, इलेक्शन होतं आणि परत पूर्णपणे दुर्लक्ष केलं जातं. खरं तर आपल्या प्रत्येक गावाला जाणारा रस्ता खूप चांगला असला पाहिजे. तुम्ही जे आता आरोग्याची समस्या सांगितली की एका वस्तीवरून जर दवाखान्यात कोणाला न्यायचं असेल तर त्या ठिकाणी माणूस मदत करायची म्हणून तरी माणूस पोहोचू शकत नाहीये आणि तिकडचं इकडं जाऊन इकडे येण्यासाठी माणसाला म्हणजे इमर्जन्सी जर असेल एखाद्या वेळेस तर त्या गोष्टीची अडचण येऊ शकते खूप मोठी. मग माढा नगरपंचायतच्या माध्यमातून आम्ही कामं करतच आहोत. तुम्ही पाहिले माढा नगरपंचायतच तुम्ही पाहिलं असेल तर प्रत्येक वाड्या वस्त्याला जोडणारे आम्ही रस्ते केले, ह्यासाठीच केले की बरेच व्यवस्थाचे प्रलंबित रस्ते आम्ही केले, जेणेकरून त्या शेतकऱ्यांना ऊस न्यायचा असेल किंवा भाजी मार्केट असेल ते सर्व गोष्टी माढ्यापर्यंत, वाशीपर्यंत, कुर्डवाडीपर्यंत पोहोचवता याव्यात. त्यामुळे प्रत्येक वाडा वस्त्यावर जाणारे सीमवर्ती रस्ते सुद्धा आम्ही माढा नगरपंचायतच्या माध्यमातून आजपर्यंत केले. म्हणजे शहरामध्ये आता अशी परिस्थिती आहे की जर पुढचा भविष्यात निधी मिळाला तर नगरपंचायतमध्ये खर्च करायचा कुठे, कारण सगळीकडे रस्ते झालेले आहेत. म्हणजे शासन निधी देतोय आपल्याला, फक्त निधी आपल्यापर्यंत पोहोचत नाहीये किंवा त्याचा फॉलोअप कोणी घेत नाही, पाठपुरावा कोणी करत नाहीये. जर तुम्ही इतक्या दिवस झालं मागणी करत असाल तर ही आतापर्यंत मागणी तुमची पूर्ण व्हायला हवी होती. आता विठ्ठलवाडी खेडेवाडीपासून आम्ही इथपर्यंत आलेलो आहोत.